नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. गावी आलेलो आहोत आणि आज आम्ही गावी नवीन चूल आणलेली आहे. हे बघा, ही नवीन चूल आणलेली आहे. मासे म्हणजे मांसाहार जो काय असतो तो आम्हाला घरातल्या चुलीवर करता येत नाही, त्याच्यामुळे मी स आत्तापर्यंत मी इथे तीन दगड लावून आणि चूल तयार करून आणि तुम्हाला पाककृती दाखवल्या होत्या. पण आता मी ही नवीन चूल आणलेली आहे, तर आज आपण त्याची पूजा करणार आहोत आधी, आणि मग त्याच्यावर आपण एक छोटासा गोड पदार्थ शॉर्टकटमध्ये करणार आहोत. तर मी आता आधी त्याची पूजा करून घेते. हळद कुंकू वाहते आहे मी. थोड्याशा अक्षता, फूल पण वाहिलेलं आहे. चुलीची पूजा करून झालेली आहे. आता आपण चूल पेटूया आणि एक गोड पदार्थ बनवूया. हे बघा, चुलीची मस्त पूजा करून झालेली आहे आणि आता आपण चूल पेटवली आहे. त्याच्यावर मी एक कढई ठेवलेली आहे तापत. आता हे मी थोडंसं ओलं नारळ घेतलेलं आहे खवणून, ते आता आपण कढईमध्ये घालूया. आणि हे खोबरं आता आपण थोडं भाजून घ्यायचं आहे. गूळ खोबऱ्याचं चूर्ण बनवते मी फक्त. खोबरं थोडं परतून झालं की आपण गूळ घालणार आहोत त्याच्यामध्ये. काहीतरी गोड पदार्थ पहिला चुलीवर करायचा म्हणून मी हे गूळ चूर्ण करते. आता आपण गूळ घालूया. चला, आपलं गूळ चूर्ण तयार झालेलं आहे. आपण आता हे कढई उतरवून घेऊया. चुलीची पूजा करून झाली, त्याच्यावर छान गोड पदार्थ बनवून झाला. आता आपण कोलंबीचं सार करणार आहोत. तर कोलंबीच्या सारासाठी मी आता वाटण तयार करायचं आहे आपल्याला. ओला नारळ आणि कांदा भाजून घेणार आहे. आज आपण भाजक्या वाटपाचं कोलंबीचं सार करणार आहोत. तर आता मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हे खोबरं घालते. खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचंय.
गूळ चून बनवलेलं तर इतकं छान खमंग मस्त झालेलं एकदम. चुलीला पण नैवेद्य दाखवला आणि आम्ही देखील प्रसाद घेतला. आता आपण कोलंबीचं सार करणार आहोत. कोणतंही नवीन भांडं जरी खरेदी केलं ना तरी त्याच्यात आपण प्रथम गोड पदार्थ करतो, म्हणून मी चुलीवर देखील आधी गोड पदार्थ केला आणि आता आपण आपलं रोजचे पदार्थ त्याच्यावर करू शकतो. हे बघा, खोबरं आपलं आता छान भाजून झालेलं आहे. आपण आता खोबरं काढून घेऊया आणि कांदा भाजूया. हे बघा, कढईमध्ये आपण कांदा घेतलेला आहे. कांदा उभा पातळ कापलेला आहे. आता थोडंसं मी तेल घालते कांदा भाजायला. भाजक्या वाटणातलं कोलंबीचं सार पण खूप मस्त एकदम जबरदस्त लागतं. तर आज आपण भाजक्या वाटणातलं करणार आहोत. आता ह्या लसणाच्या एक वीस पंचवीस पाकळ्या आहेत, त्या पण आपण भाजून घेणार आहोत. कांद्याबरोबरच भाजायच्यात त्या. हे बघा, कांदा पण आपला छान भाजून झालेला आहे. कांद्याबरोबर लसूण देखील छान भाजलाय. आता आपण हा कांदा पण काढून घेऊया आणि थंड झालं की आपण याचं वाटण करून घेऊया आणि मग आपण सार करणार आहोत. तर इथे मी आता कढई ठेवलेली आहे चुलीवर आणि आता आपण सार फोडणीला घालूया. सारासाठी मी इथे एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे फोडणीला घालायला. टोमॅटो बारीक चिरलेले आहेत. हा एक टोमॅटो मी बारीक चिरलेला आहे आणि एक टोमॅटोचे मी असे मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. कोलंबीच्या सारामध्ये मला असे मोठे टोमॅटोच्या फोडी आवडतात खायला, म्हणून हे एक टोमॅटो मी असे मोठ्या फोडी केलेले आहेत. तर आता आपण सार फोडणीला घालूया. कांदा खोबरं आपण ज्या कढईत भाजलंय त्याच्यातच आपण आता सार फोडणीला घालणार आहोत. तेल घालते मी फोडणीसाठी. तेल आता तापलेलं आहे, आपण कांदा घालूया फोडणीला. पावसाचा जोर वाढतच चाललाय, माझा आवाज कदाचित कमी येईल. कांदा आपण आता हा छान परतवून घेऊया. हे बघा, कांदा आपला छान परतून झालेला आहे. आता आपण हे हिरवं वाटण करून घेतलेलं आहे, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर. हे आपण एक चमचाभर वाटण टाकणार आहोत, कारण आपण लसूण वाटणामध्ये पण घेतलेला आहे. कांदा खोबरं भाजलं त्याच्याबरोबर आपण लसूण भाजलेला आहे, म्हणून हे एकच चमचा वाटण घातलेलं आहे मी. हे आता छान परतून घेऊया. मस्त जोरदार पाऊस पडतोय ना, इतकं छान वाटतंय चुलीवर मला स्वयंपाक करायला खूप मस्त मजा येते. थंडगार वातावरण झालेलं आहे सगळं.
थोडीशी हळद घालते मी. हा आमचा जगप्रसिद्ध मालवणी मसाला. मस्त झणझणीत आपल्याला सार करायचंय. अडीच चमचे मसाला घातलेला आहे. हिरवी मिरची देखील हिरव्या वाटणामध्ये आहे, त्याच्यामुळे सार मस्त आपलं झणझणीत होणार आहे. मसाले छान परतून घेऊया आता कांद्याबरोबर. आता हे बारीक चिरलेले टोमॅटो घालूया आणि हे पण छान परतून घ्यायचे. पावसाचा आवाज तुम्हाला येत असेल कदाचित, मस्त जोरदार पाऊस पडतोय. आणि ह्या अशा पावसाळ्यात बाहेर मस्त चुलीवर स्वयंपाक चालू आहे माझा, खूप छान वाटतंय मला. टोमॅटो पण आपला छान परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये वाटण घालूया. कांदा खोबऱ्याचं जे भाजून आपण वाटण केलेलं ते आता घालूया. आणि हे वाटण पण छान परतून घ्यायचंय. हम्म हे बघा, वाटण पण आपलं आता छान परतून झालेलं आहे. कोलंबीला मी मीठ आणि हळद लावून ठेवलेलं होतं, ते आता कोलंबी आपण घालूया. आणि ह्या टोमॅटोच्या ज्या मोठ्या फोडी केलेल्या त्या पण आपण आत्ताच घालणार आहोत. आता कोलंबी वाटणामध्ये छान परतून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, तेच पाणी आता आपण हे सारासाठी वापरणार आहोत. मीठ घालते मी आता. मी कोलंबीला मीठ लावलेलं होतं, त्याच्यामुळे आता थोडंसं आणखीन मीठ घालते चवीप्रमाणे. सगळे मसाले मीठ वगैरे सगळं घालून झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून हे छान शिजवून घेऊया कोलंबीचं सार. हे बघा, सार आपलं मस्त तयार झालेलं आहे. कोलंबी आणि टोमॅटो शिजलेले आहेत. आता आपण हे चार पाच सोलं घालणार आहोत त्याच्यामध्ये. टोमॅटो आपण जास्त प्रमाणात वापरले त्याच्यामुळे सोलं कमी घालते. आणि वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर. सोलं आपण आता घातलेली आहेत, त्याच्यामुळे एक उकळी काढायची आणि आपलं सार तयार झालेलं आहे. कोलंबीचं सार आपलं करून झालेलं आहे. आता आपण एक वेगळा पदार्थ करणार आहोत. मालवणातला प्रसिद्ध असा तो पदार्थ आहे, माशाचाच पदार्थ आहे पण वेगळा आहे. आमच्या माईंचा हातचा मी तो पदार्थ खाल्लेला होता आणि तो मला खूप आवडलेला, तर म्हटलं आज आपण करूया.
तर आज मी माईंची आठवण, माई म्हणजे माझ्या सासूबाई, तर माईंच्या आठवणीत मी आज हा पदार्थ बनवते. माई आता आमच्यात नाही आहेत, पण माईंची ही आठवण मात्र कायम राहिलेली आहे. त्यांच्या हाताला इतकी सुंदर चव होती ना, खूप सगळे पदार्थ खूप छान बनवायच्या. अळूच्या गाठ्या देखील मला त्यांच्या हातच्या खूप आवडायच्या. तर आज आपण माशांची त्यांच्या हातची पाककृती करणार आहोत. तर चला करूया सुरुवात. हे बघा, मी चुलीवर इथे कढई ठेवलेली आहे गरम करत. आता आपण त्याच्यात तेल घालणार आहोत. प्रथम तेल घालूया कढईमध्ये. ह्याला थोडं तेल जास्त लागणार आहे आपल्याला. या पदार्थासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते मी करता करताच तुम्हाला दाखवते. हे बघा, आपण कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि आता हा ठेचलेला लसूण आपण फोडणीला घालणार आहोत. लसूण छान परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे हिरवं वाटण घालणार आहोत. आलं, मिरची, लसूण आणि कोथिंबीर असं हे वाटण मी घालते. वाटण छान परतून घेऊया. या वाटणामध्ये आपण ओला नारळ, लाल सुकी मिरची भिजवून ठेवलेली होती ती घातलेली आहे आणि लसूण घातलेला आहे. तर आता हे वाटण देखील आपण परतून घेणार आहोत. वाटण छान परतून घ्यायचंय. आपण माशांना तर हळद मीठ लावलेलं आहे, पण आता हे पुन्हा थोडंसं मीठ घालते मी चवीप्रमाणे आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचंय. वाटण आपलं छान परतून झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे ते घालणार आहोत. ह्याला आपल्याला जास्त पाणी घालायचं नाहीये. हे बघा, आता आपण या वाटणामध्ये हे मासे सोडणार आहोत. हे सौंदाळे मासे आहेत, ह्याला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. हे मासे आता आपण ह्याच्यामध्ये घालूया. माईंच्या हातचा जेव्हा मी हा पदार्थ खाल्लेला ना, तेव्हा तो त्यांनी बांगड्यांचा केलेला होता. बांगडे मासे वापरलेले होते, पण मी सौंदाळे आज वापरतेय. सौंदाळे घालून आपण हे सौंदाळ्याचं हळदीच्या पानातलं तिखलं आपण करतोय. हे खूप छान असा हा पदार्थ आहे. हे बघा, ही सात आठ मी सोलं घेतलेली आहेत, म्हणजेच कोकमं घेतलेली आहेत, ती आता आपण घालूया. हा पदार्थ थोडा आंबट असतो, तर म्हणून आपण ह्याच्यामध्ये आंबटपणा जास्त हवा म्हणून कोकम जास्त घातलेले आहेत. आता हे सगळं व्यवस्थित असं लावून घ्यायचंय, सगळं व्यवस्थित करून घ्यायचंय, एकसारखं करायचंय.
हे बघा, हे सगळं मी आता व्यवस्थित करून घेतलेलं आहे. हे बघा, ही मी आता हळदीची पानं घेतलेली आहेत. ही पानं आपण ह्याच्यावरती लावणार आहोत. थोडंसं मी देठ असं दुमडून घेते. ही पानं अशी वरून लावायची. या हळदीच्या पानांचा खूप सुंदर असा स्वाद ह्या पदार्थामध्ये उतरतो आणि हा पदार्थ अधिक स्वादिष्ट होतो. हे बघा, आत्ताच त्या हळदीच्या पानांचा एवढा सुंदर सुगंध येतोय ना. आता वरून आपण झाकण ठेवूया आणि आता आपल्याला आग कमी करायची आहे. लाकडं आपण मागे खेचून घेऊया. निखाऱ्यांवरच आपल्याला ते आता होऊन द्यायचंय. आपण झाकण काढून बघूया आता. हळदीची पानं छान शिजली आहेत, म्हणजे मासे पण शिजले असणार. हे बघा, मस्त तेल सुटलेलं आहे भरपूर. पदार्थ आपला तयार झालेला आहे. आपण झाकण पुन्हा ठेवणार आहोत आणि कढई उतरवून घेणार आहोत, म्हणजे वाफेवर पुन्हा काय थोडंसं राहिलं असेल तर ते शिजेल. चुलीवर जर कढई अशीच ठेवली ना तर ते खालून करपेल, त्याच्यामुळे आपण आता ही उतरवून घेऊया. पदार्थ आपले सगळे तयार झालेले आहेत. आता आपण ताट वाढायला घेऊया. हे बघा, सौंदळ्याचं तिखलं मस्त दिसतंय एकदम. कोलंबी टोमॅटोचं सार, भाजक्या वाटणातलं सार केलेलं आहे आपण. थोडीशी सुरमई देखील आणली होती. मस्त गरम गरम भात आणि त्याच्यावर कोलंबीचं सार, मजा येणार आहे आज जेवायला. भाकरी, मासे आणि भाकरीचं कॉम्बिनेशन जबरदस्तच असतं. कांदा, लिंबू, मस्तच एकदम आपलं ताट तयार झालेलं आहे. हे बघा, सगळे पदार्थ किती मस्त दिसत आहेत. आता अहो आपल्याला सांगणार आहेत की हे सगळे पदार्थ कसे झालेत, ते टेस्ट करणार आहेत आता. हं, करा सुरुवात. आणि खूप छान झालं असंच सांगायचं हां. <laughs> बघूया अहो आता काय म्हणतायत. तिखलं घेतलेलं आहे आधी.
मस्त. हळदीचा पानाचा स्वाद जो आहे ना तो एक नंबर आहे, जबरदस्त.
अरे वा, माईंच्या हातची चव जरी नसेल आली ना तरी नक्कीच तिखलं छान झालेलं असणारच, मला खात्री आहे.
वा वा वा.
माईंच्या हातची चव काय औरच होती, खूप मस्तच बनवायच्या त्या.
वा, तिखलं हा पदार्थ कोकणातला स्पेशल पदार्थ आहे आणि हा कोकणात येऊनच खावा. हळदीच्या पानांचा जो स्वाद उतरतो आणि एकंदर त्याचा मसाला आणि ते सर्व एवढं टेस्टी लागतं ना, कारण हे तुम्हाला फक्त कोकणामध्ये मस्त चुलीवर केलं जातं आणि छान अशी त्याची आणि त्याची टेस्ट एवढी भन्नाट आहे ना की तुम्ही टेस्ट केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आता मी माझ्या माझं आवडतं कोलंबीचं सार टेस्ट करतो. हम्म. मस्तच एकदम.
चला, दोन्ही पदार्थ आवडलेले आहेत.
हा हा हा.
मनसोक्त जेवा, कारण आता श्रावण सुरू होतोय, म्हणून आज आम्ही मस्त अशी ही माशाची थाळी बनवली आणि हे सगळे प्रकार मी आज तुम्हाला दाखवले.
हम्म.
भर पावसात मी हे सगळे व्हिडिओ आजचे शूट केलेले आहेत. खूप जोरदार पाऊस पडत होता, आत्ताही पाऊस पडतोय. मजा आली ना?
मस्त. खूप खूप धन्यवाद amchikalakari. आमची कलाकारीमुळे मला आणि सोहमला, मुलाला अगदी खूप विविध आणि नवीन नवीन आणि पारंपरिक पदार्थ आम्हाला खायला मिळतात. आमची चंगळ असते एकदम. तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद amchikalakari.
धन्यवाद, धन्यवाद. तर चला, आता ह्यांनी तर मस्त ताव मारलेला आहे आणि माझ्याही पोटात कावळे ओरडत आहेत, त्याच्यामुळे आपण आता व्हिडिओ इथे थांबवूया, म्हणजे मलाही जेवता येईल. आजचे हे दोन्ही पदार्थ तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे असेच छान छान नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.